श्रीयुत प्रवीणजी पाटील यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी त्यांना विनंती करेल की आपण मंचावर येऊन या ठिकाणी प्रतिमा पूजनासाठी उभं राहायचं. तसंच मी विनंती करेल ज्येष्ठ संपादक श्रीयुत विजयजी पाटील सर यांना देखील, तसंच महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य कार्याध्यक्ष श्रीयुत प्रवीण सपकाळे, उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष श्रीयुत सचिन गोसावी, पुनश्च सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आजच्या आपल्या कार्यक्रमाचे जे मान्यवर आहेत आपण त्यांचा या ठिकाणी स्वागत सन्मान करणार आहोत. शाल आणि तुळशीचं एक सुंदर असं रोप देऊन आपण हा यानंतर मी विनंती करेन भूषण महाजन जिल्हा प्रमोद हुले यांना डिजिटल जिल्हाध्यक्ष यांनी श्री श्री राष्ट्रीय करणी सेनेचे राज्य कार्याध्यक्ष मी विनंती करेल श्री संतोष नवले यांना की त्यांनी ज्येष्ठ पत्रकार विविध पत्रकारांना सन्मानित करत असतात. आज या कार्यक्रमाच्या प्रास्ताविकासाठी मी विनंती करणार आहे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य कार्याध्यक्ष श्री प्रवीण सपकाळे यांना. पण खरं तर दीक्षाभूमी ते या यात्रेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं, जी यशस्वी झाली आहे आणि काही न्याय हक्क जे आहेत त्यासाठी पाठपुरावा केला जातोय. शाल आणि स्मृतिचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करावं. यानंतर दैनिक लोकमत शाल आणि स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान केला जातो. यानंतर दैनिक यानंतर दैनिक नाशिक विभागाचे पोलीस महायुक्त, यानंतर इलेक्ट्रॉनिक माध्यमातील साम टीव्ही सन्मान चिन्ह आणि शाल देऊन या ठिकाणी पुरस्कार दिला जातो.
यानंतर न्यूज एटीन लोकमत एम एच एकोणावीस क्यू एकाहत्तर अठरा ही गाडी रस्त्यात उभी आहे, ती कृपया ज्यांची असेल त्यांना विनंती आहे की त्यांनी ती बाजूला करायची आहे. धन्यवाद. प्रिंटमधून डिजिटल माध्यमात यशस्वी काम करतायत. यानंतर महा दत्तात्रयजी कराडे सर यांचं या ठिकाणी आगमन झालं आहे. तसंच पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वर रेड्डी सर यांचं देखील या ठिकाणी आगमन झालं आहे. मी विनंती करेल श्रीयुत प्रवीणजी सपकाळे राज्य कार्याध्यक्ष यांना की त्यांनी सरांनी त्यांच्या व्यस्त वेळेत देखील मी पुन्हा नाव एकदा वाचतो. अयाज मोहसिन यांना देखील विनंती आहे आपण या ठिकाणी यायचं आहे. अयाज भाई, सुमित देशमुख, श्रीयुत नितीनजी नांदुरकर, श्रीयुत जुगलजी पाटील, श्रीयुत मंगेश जोशी, श्रीयुत वाल्मिक जोशी, राज चौधरी, महेंद्र पाटील, संतोष नवले. आपण या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते प्रातिनिधिक प्रातिनिधिक स्वरूपात हे सन्मान हेल्मेट देत आहोत. तसंच आपल्याला मान्यवरांसोबत जे आपले दर्पणकार पुरस्कार्थी आहेत त्यांचा एक आपण ग्रुप फोटो घेणार आहोत, तो देखील महत्वाचा आहे. गुलाबभाऊंना पण व्यस्तता आहे थोडे, पण आपण एक गुलाबभाऊ एक या ठिकाणी एक डिजिटल असं एक भानुदास चव्हाण ते आहेत, त्यांना विनंती करेल की सर्व पत्रकारांना विनंती करेल की आपण या ठिकाणी एक
म्हणजे खु-, खुशी आहे, दुःख आहे, मला माहित नाही, पण काहीतरी झालं. आणि त्या ठिकाणी मी रेडिओमध्ये पण काम केलं आणि त्याच्यानंतर डिजिटलमध्ये लोकांनी मला सांगितलं की तुम्ही टीव्हीसाठी पण प्रयत्न करा. जसं आज युट्यूब चॅनल्स आहे, त्या काळात पण नवीन नवीन युट्यूब लोकांनी म्हटलं की अरे तुम्ही स्क्रीनसाठी उतना चांगला नाही आहे, म्हणजे तुम्ही रेडिओसाठी ठीक आहे, म्हणजे स्क्रीनवर तुम्हाला कोणच बघणार आहे. त्यांना कोणी मिळाला नाही त्या ठिकाणी, तर त्यांनी मला सिलेक्ट केलं आणि मी साडेसहा सात वर्ष पूर्ण कॉलेजच्या टाइममध्ये पॉकेट मनीच्या नावाखाली मी काम करत गेलो, करत गेलो. विविध ठिकाणी संपादक झाले, काही जण, अ, मोठे पत्रकार झाले. आणि पत्रकारितामध्ये मी जो गोष्टी शिकलो ते आहे की समाजाला कसं बघायचं आहे आणि समाज.